ब्लाऊज बिघडण्याचं मुख्य कारण म्हणजे गळा. गळ्याची जी खालची रुंदी आहे, वरील रुंदी 2 इंच ठेवायची आणि खालची रुंदी नेहमी 3 ते 3.5 इंच ठेवायची आहे. काठावरती जर मॅचिंग फॉल नसेल तर आतल्या कलरवरती फॉल लावून त्याला फॉलवरती फोल्ड करायचं. ब्लाऊज शिवल्यानंतर नेहमी साईड उंची मापून घ्यायची आहे. जर ही साईड उंची बरोबर आली नाही तर ब्लाऊज वरती चढतो, त्यामुळे उंची मापून घ्यायची. कटोरी बरोबर बसण्यासाठी कटोरीची साईज ही योग्य पद्धतीने यायला हवी. जर टक्सपासून कटोरी 7 इंचाची असेल तर 3.5 इंच बरोबर यायला हवं. इथे आपलं जास्त झालेलं आहे तर या ठिकाणी आपण जे शिल्लक झालेला भाग आहे तो आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. पलीकडच्या बाजूने सुद्धा 3.5 इंचवरती मार्क करायचा, अर्धा इंच हुक आणि आयपट्टीसाठी शिलाई मार्जिन सोडायची आणि एवढा भाग हा शिवून घ्यायचा आहे, तेव्हाच आपली कटोरी बरोबर येते. समोरच्या गळ्याला आकार देण्यासाठी कटोरीपासून असा गोलवा आकार द्यायचा आहे. पायपिंग बनवायच्या अगोदर तुम्ही गळ्यामध्ये बदल केला नाही तर गळ्याचा आकार बरोबर येत नाही. जसाच तसा ठेवायचा नाही, गळ्याला छान असा गोलवा आकार द्यायचा आहे, जसा मी देत आहे व्हिडिओमध्ये अगदी त्याच पद्धतीनं. योग्य नंबरची सुई जर आपण निवडली नाही तर त्याचा मशीनवरती आणि कपड्यावरती काय परिणाम होतो ते बघ. अगोदर जर आपली शिवण परफेक्ट येत नाही, पातळ कपड्यासाठी 9 ते 11 नंबरची सुई लागते, त्या कॉटनसाठी 14 नंबरची, जाड कपड्यासाठी 16 नंबर किंवा 18 नंबर हेवीसाठी. स्ट्रेचेबल जे फॅब्रिक असतात बघा त्याला 11 नंबर किंवा 14 नंबर, कॉटनसाठी 11 नंबर. बघा, ब्लाऊजचे शोल्डर उतरू नये यासाठी कोणती काळजी घ्यायची. बहुतेक वेळा शोल्डर लांबी जास्त घेतल्यामुळे खाली सरकते. शोल्डरचे माप नक्की 2 हाडांच्या टोकापर्यंत मापून घ्यायचे आहे. मापताना साधारणतः महिलांचे शोल्डर 13 ते 14 इंच जितके असते मीडियम साईजच्या महिलांसाठी. आर्महोल जो बाहीचा गोल आकार असतो तो जास्त कापायचा नाही, समोरचा मोंढा थोडा खोल घ्यायचा. कटोरीच्या ब्लाऊजचे दोन्ही गळे समान येण्यासाठी हुक लावून घ्यायचे अगोदर आणि दोन्ही कटोरी आपण कुठे जोडलेली आहे ते मापून घ्यायचं आहे. हा दोन्ही भाग एक समान यायला हवा तरच गळा हा एक समान बसतो. बघा, जर 6 इंचची कटोरी असेल तर त्यासाठी तुम्ही जी मोंढ्याची खोली असते ती फक्त 2 इंच ठेवायची आहे. बटनपट्टी किंवा आयपट्टीची शिवण किमान रुंदी 1 इंच तरी यायला हवी. मागची जी पट्टी असते ती एकदम सरळ येण्यासाठी तिरपा कट द्यायचा आहे उंचीकडून. मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर 2 इंच ही शिलाई मार्जिन ठेवायचीच आहे. ज्यावेळेस आपण कटोरीचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस काय करायचं, कटोरीपर्यंतचा गळा हा सरळ घ्यायचा आहे. जर डीप गळा असेल तुमचा तर शोल्डर थोडंसं खाली उतरायचं आणि कटोरीचा आकार द्यायचा. बाहीला ज्या चुन्या पडतात त्याचे मुख्य कारण म्हणजे आपण उंचीनुसार कॅप हाईट आहे ती घेत नाही. गळा 7 इंच आणि मागचा गळा 10 इंच असेल तर शोल्डरची रुंदी फक्त 2.25 ते 2 इंच ठेवायची.
कटिंग करताना नेहमी शोल्डरचे दोन्ही भाग एक समान ठेवायचे आहे. फोल्ड गळा करताना फोल्ड गळ्यावरती दाबटीप देणं खूप महत्त्वाचे, याने गळा छान येतो. मी प्रत्येक टीप गळ्यासाठी शोल्डरकडच्या बाजूने असा अर्धा इंचचा उतार देते, यामुळे शोल्डर उतरत नाही, हा माझा अनुभव आहे. मोंढ्याला आकार देण्यासाठी या दोघांचा मध्यभाग काढायचा आहे, तोच वरती ठेवायचा आणि मागच्या भागाला किंवा समोरच्या भागाला असा आकार द्यायचा आहे.